नमस्कार मित्रांनो, Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरणातील एक महत्त्वाचा घटक तो म्हणजे वर्णमाला हा पाहणार आहोत. मित्रांनो, व्याकरणाच्या दृष्टिकोनातून आणि स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर वर्णमाला हा पाठ अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, सुरुवात लगेच करूयात, जाऊयात पुढे आणि पाहूयात मराठी व्याकरणातील हा महत्त्वाचा भाग तो म्हणजे वर्णमाला. मित्रांनो, जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जाऊयात मग पाहूयात संपूर्ण हा आज धडा, तोही केवळ याच एका व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या पॉईंट्सवरती आपण या ठिकाणी लक्ष देणार आहोत. सखोल पद्धतीनं आपण या आजच्या व्हिडिओमध्ये हा पाठ पाहणार आहोत. जाऊयात मग पुढे. Marathi Vyakaran वर्णमाला. तर यामध्ये वर्णमालेचं अगोदर स्वरूप आणि मूलभूत संकल्पना या ठिकाणी आपण घेतलेली आहे, ती म्हणजे वर्ण आणि ध्वनी. मग ध्वनी कशाला म्हणायचं? ध्वनी म्हणजे मुखावाटे बाहेर पडणारा कोणताही अर्थहीन आवाज, त्याला ध्वनी म्हणतो. जसं की खणखण, ढमढम याप्रमाणे. मग वर्ण कशाला म्हणायचं? मुखावाटे बाहेर पडणाऱ्या मूलध्वनींना जेव्हा आपण लिपित किंवा चिन्हांकित करतो तेव्हा त्यास वर्ण असे म्हणतात. वर्ण हे भाषेचे अक्षर घटक म्हणजे न नाश पावणारे अक्षर, याचा अर्थ आहे न नाश होणारे किंवा न नाश पावणारे. म्हणजे वर्ण जे आहेत, जे आपल्या तोंडातून निघणारे किंवा आपल्या मुखावाटे निघणारे जे मूलध्वनी आहेत त्यांना जेव्हा आपण चिन्हांकित करतो, समजा मी र चा उच्चार केला आणि इथं र असं या ठिकाणी लिहिलेलं आहे, तर हे र म्हणजेच काय आहे, या प्रकारे ते अक्षर आहे, म्हणजे ते वर्ण आहे. अशा पद्धतीनं आपल्याला सांगता येतं. बघा, म्हणजे ध्वनी आणि वर्णामध्ये एक आपल्याला हा फरक आपल्याला थोडासा पाहायला मिळतो. ध्वनी म्हणजे एक निघणारा आवाज, मुखावाटे पडणारा आवाज, परंतु वर्ण म्हणजे त्या आवाजाला दिलेलं एक पर्टिक्युलर चिन्ह, म्हणजे त्याला आपण थोडक्यात आपण वर्ण असं म्हणत असतो. ल हा तोंडातून निघणारा आवाज आहे, परंतु त्याला या ठिकाणी असं आपण चिन्ह दिलेलं आहे, म्हणजे याचा अर्थ हे झालं वर्ण. बघा, मग आधुनिक मराठी वर्णमालेत एकूण बावन्न वर्ण आहेत. ते बावन्न वर्ण आपण कोणते आहेत ते देखील पुढे पाहणार आहोत. पाहूयात मग आता वर्णांचे मुख्य प्रकार कोणते कोणते आहेत.
वर्णांचे मुख्य प्रकार या ठिकाणी तसं तर जे हे वर्ण या ठिकाणी दिलेले आहेत, इथं आपण मुख्य प्रकार तीन आहेत, परंतु आपण यामध्ये सगळेच जर आपण काउंट केले तर तसे चार भाग आपल्याला पडताना पाहायला मिळतात. जाऊयात मग पुढे. पहिला गट आहे तो म्हणजे स्वर. स्वर जर पाहिले आपण तर एकूण चौदा आहेत. चौदा स्वर मग त्यामध्ये अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ए, आय, ओ, औ आणि इंग्रजी भाषेतून आलेले हे दोन स्वर ते म्हणजे ॲ आणि ऑ, अशा प्रकारे हे चौदा स्वर आपल्याला एकंदरीत मराठीमध्ये पाहायला मिळतात. आता या ठिकाणी स्वरादी दोन आहेत, ते म्हणजे अम आणि आहा. आता हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यानंतर व्यंजन हे चौतीस पाहायला मिळतील. त्यामध्ये मग हे गट आपल्याला क चा वर्ग, च चा गट किंवा वर्ग, ट चा, त चा, प चा, त्यानंतर य, र, ल व श आणि श, स, ह, ळ. आता क्ष आणि ज्ञ हे आपल्याला संयुक्त व्यंजनामध्ये पाहायला मिळतात. ते एकूण दोन आहेत. तर अशी जर आपण एकूण टॅली केली तर हे एकूण वर्ण बावन्न भरतात. आणि म्हणून मग हे सर्व जे वर्ण आहेत या ठिकाणी एकूण आपल्याला सांगता येतील ते बावन्न यांची संख्या या ठिकाणी पाहायला मिळते. बघा आता आता जाऊयात मग चौदा जे स्वर आहेत या ठिकाणी एकूण जर आपण विश्लेषण यांचं केलं तर दुसऱ्या वर्णांच्या मदतीशिवाय, आता नेमकं स्वर कशाला म्हणतात याच्या अगोदर आपण या ठिकाणी व्याख्या पाहतोय. स्वर म्हणजे दुसऱ्या वर्णाच्या मदतीशिवाय स्वतंत्रपणे उच्चारले जाणारे वर्ण मुखावाटे हवा अडथळा न घेता बाहेर पडते, मग याला आपण थोडक्यात स्वर असं म्हणत असतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला अ, आ म्हणजे इथं कोणत्याही थोडक्यात मुखावाटे ज्यावेळेला आपण बाहेर याचा आवाज जेव्हा बाहेर पडत असतो तेव्हा त्या आवाजाला किंवा बाहेर पडणाऱ्या त्या हवेला कुठलाही अडथळा येत नाही. म्हणून मग या ठिकाणी आपल्याला सांगता येतं की असे जे उच्चार आहेत किंवा हे जे मूलध्वनी आहेत ते ध्वनी म्हणजे स्वर असतात. आता स्वराचे देखील या ठिकाणी काही प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. बघा, ऱ्हस्व स्वर उच्चारायला कमी वेळ लागतो, ते थोडक्यात ऱ्हस्व स्वर असतात. जसं अ, इ, उ, ऋ, ऋ हे आपल्याला काय होतात पाहायला मिळतात. आणि मग जे उरलेले आहेत ते आपल्याला उच्चारायला यांना जास्त वेळ लागतो, ते स्वर थोडक्यात काय आहेत, हे दीर्घ स्वर आहेत असं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
म्हणून मग असे आपल्याला सांगता येईल एकूण बघा हे चौदा स्वर आपल्याला या ठिकाणी ऱ्हस्व आणि दीर्घ हे पाहायला मिळतात. आता जर आपण सिक्वेन्सनं पाहिलं तर अ, आ, इ, ई, उ, ऊ या पद्धतीनं अशी जी रचना आपल्या लक्षात येईल त्यावेळेला आपण समजून जायचं की हे एक पहिला जो आहे तो ऱ्हस्व स्वर आहे आणि दुसरा जो आहे तो दीर् दीर्घ स्वर आपल्याला पाहायला मिळतो. आता या ठिकाणी आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या म्हणजे आता संयुक्त स्वर कशाला म्हणायचं? दोन स्वरांच्या संयोगातून तयार होणारे स्वर. त्यावेळेला कोणतंही समजा दोन स्वर एकत्र येतात आणि त्यावेळेला जसं की इथं अ आणि ई या दोन्हीपैकी एक ई जर आपण पाहिला तर त्यांचा तयार होतो ए. आता आ आणि ई त्यावेळेला तयार होतो ऐ. त्यानंतर अ आणि उ तयार होतो ओ. आ आणि उ तयार होतो औ. तर अशा पद्धतीनं दोन स्वरांचे मिळून जर आपण एक स्वर तयार होत असेल तर आपण त्याला संयुक्त स्वर असं म्हणतो. मग ए, आय, ओ, औ या पद्धतीनं हे काय आहेत, हे संयुक्त स्वर आहेत. जर आपण पाहिलं तर ॲ आणि ऑ हे सुद्धा आपल्याला संयुक्त स्वरामध्ये पाहायला मिळू मिळू शकतात. बघा यामध्ये मग त्यानंतर आपण जर पाहिलं तर बघा आता सजातीय स्वर कशाला म्हणायचं? अ आ म्हणजे एकाच उच्चार स्थानातून निघणारे स्वर म्हणजे हे सजातीय स्वर असतात. अ आ, इ ई, उ ऊ या पद्धतीने जे स्वर आहेत हे सजातीय स्वर असतात. त्यानंतर विजातीय स्वर कशाला म्हणायचं? भिन्न उच्चार स्थानातून निघणारे जे स्वर आहेत त्यांना आपण विजातीय स्वर असं म्हणत असतो. अ, ई, आ, उ हे विजातीय म्हणजे अ आ हे सजातीय, पण अ ई विजातीय, अ उ विजातीय, अशा पद्धतीनं आपल्याला हे विजातीय स्वर आणि सजातीय, सजातीय म्हणजे एका जातीचे सारखे सारखे दिसणारे सुद्धा. आता जसं इथं पाहिलं अ आ हे सजातीय आहेत, इ ई सजातीय आहेत, उ ऊ सजातीय आहेत, त्यानंतर ए आय हे सुद्धा सजातीय आहेत, ओ औ सजातीय आहेत, त्यानंतर ॲ ऑ सजातीय स्वर आहेत हे बघा. पण यांची जोड्या जर चेंज केल्या तर ते विजातीय होतात. ए औ तर ते विजातीय, त्यानंतर ए ऑ विजातीय, या पद्धतीने आपल्याला सांगता येतं. आता स्वरांचे आपण या ठिकाणी आणखी प्रकार पाहणार आहोत, ते म्हणजे उच्चार स्थानानुसार.
आता आपण जाऊयात पुढे. उच्चारस्थानानुसार जर आपण पाहिलं तर कंठस्वर म्हणजे आपल्या कंठातून किंवा गळ्यातून ज्यांचा स्पष्ट आवाज येतो, कंठ किंवा गळ्यातून, अ आणि आ, अ आ हे कंठस्वर आहेत बघा. त्यानंतर तालव्य म्हणजे आपल्या तालूचा किंवा टाळूचा वापर होत असतो, ई ई ई ई. त्यानंतर औष्ठ्य म्हणजे आपल्या ओठांचा वापर होतो, उ उ उ उ या पद्धतीनं. त्यानंतर मूर्धन्य, आता मूर्धन्य म्हणजे आपल्या टाळूचाच तो एक भाग असतो मूर्धा, ते त्या ठिकाणी रू हा आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर दंत्य, दंत्यमध्ये जर गेलो आपण तर रू सॉरी रू हा पाहायला मिळतो. हा संस्कृतमधून आला, मराठीत याचा वापर खूप कमी आहे असं आपल्याला सांगता येईल. म्हणजे दंत्यस्वर आहे तो म्हणजे रू आहे आणि मूर्धन्य आहे तो रू आहे. आता कंठ तालव्य म्हणजे कंठ आणि तालू यांचा एकंदरीत जो स्वर आपल्याला पाहायला मिळतो तो आहे थोडक्यात ए आणि एक दुसरा आय. तर कंठ आणि तालू यांचा मिळून तयार होतो ए आय. कंठोष् कंठोष्ठ्य म्हणजे कंठ आणि ओठ यांचा वापर त्या ठिकाणी होतो तो म्हणजे ओ औ या पद्धतीनं आपल्याला सांगता येत आहे. त्यानंतर ही अशी बघा आपल्याला पाहायला, आता या या व्हिडिओची जर आपल्याला पी डी एफ हवी असेल तर आमच्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही जाऊ शकता आणि त्या ठिकाणाहून ही व्हिडिओ ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. बघा, त्यानंतर आहे व्यंजनाचे सखोल विश्लेषण. आता एकूण छत्तीस व्यंजनं आहेत ते आपल्याला माहिती झालेले आहेत. जाऊयात आता त्यांची, आता त्यांचा सुद्धा आपण वेगवेगळे प्रकार वगैरे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता व्यंजन म्हणजे स्वरांच्या मदतीशिवाय अपूर्ण उच्चारले जाणारे स्वर. आता सगळ्यात महत्त्वाची घ्यायची गोष्ट की हलंत जो आहे ना तो आता इथं या ठिकाणी बघा आपण जर पाहिलं तर हा हलंत आहे क, पण हा पूर्ण नाही. ज्यावेळेला ह्याच्यात अ तयार होईल म्हणजे अ मिळेल त्यावेळेला तो काय तयार होतो मग क, तो पूर्ण क तयार होतो. म्हणून मग ज्यावेळेला व्यंजन म्हणजे स्वरांच्या मदतीशिवाय अपूर्ण उच्चारले जाणारे वर्ण, थोडक्यात क, मुखावाटे अडवून किंवा अडथळा घेऊन बाहेर हवा पडत असते त्याला थोडक्यात आपण काय म्हणत असतो, व्यंजन म्हणत असतो. हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. व्यंजनाचा पाय नेहमी मोडलेला असतो म्हणजे ते हलंत असतात, जसं की या ठिकाणी उदाहरण आपण पाहिलेलं आहे. म्हणजे असं आहे म्हणजे तो तो व्यंजन असतो हे आपण लक्षात घ्यायचं आहे. आता व्यंजनांचे मुख्य गट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामध्ये मग स्पर्श व्यंजने, स्पर्श व्यंजने जर पाहिले तर ते एकूण पंचवीस आपल्याला पाहायला मिळतात. मग ते क पासून ते म पर्यंत पाहायला मिळतील. मग उच्चार अवयव एकमेकांना स्पर्श करतात, म्हणजे त्यांचा उच्चार होत असताना म्हणजे क पासून सुरू करायचे, क ख ग घ ङ, च छ ज झ न, ट ठ ड ढ ण, त थ द ध न आणि प फ ब भ म. तर एवढे जे आहेत हे पाच गट जे आहेत तर ते पाच गट म्हणजे हे स्पर्श व्यंजने आहेत असं आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. त्यानंतर बघा अर्धस्वर, अर्धस्वर चार आहेत, य र ल व. स्वर आणि व्यंजन यांच्यामधले यांचे उच्चार असतात म्हणून यांना अर्धस्वर असं म्हटलं जातं. आता उष्मे किंवा घर्षक हे तीन आहेत, श, श आणि स. म्हणजे उच्चारताना उष्ण हवा बाहेर पडत असते आणि घर्षण होत असतं म्हणून हे उष्मे किंवा घर्षक आहेत. त्यानंतर एक आहे तो म्हणजे महाप्राण, त्याला नाव आहे ह. उच्चार करताना फुफ्फुसातील हवा जोराने बाहेर फेकली जाते. आता या ठिकाणी हे एकूण चौदा दिलेले आहेत. आता चौदा कोणते कोणते आहेत हे या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. बघा, हे जे आपण उष् जे स्पर्श व्यंजने आहेत त्यातला दुसरा आणि चौथा हा सुद्धा काय दिलेला आहे, म्हणजे प्रत्येक लाईनमध्ये हां बघा, म्हणून मग ते काय आहेत एकूण आपल्याला चौदा पाहायला मिळतात. असे महाप्राण जे आहेत ते एकूण चौदा पाहायला मिळतात. पण महत्त्वाचा आहे तो म्हणजे ह. आता ख मध्ये जर पाहिलं तर याच्यामध्ये क असतं आणि ह असतं आणि मग अ असते, म्हणून ते ख तयार होते. म्हणजे हा याच्यात महाप्राण दडलेला आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. मग या ठिकाणी आपण पाहूयात पुढे आहे तो म्हणजे स्वतंत्र वर्ण. आता स्वतंत्र वर्ण आहे तो म्हणजे ळ. ळ हा स्वतंत्र वर्ण आहे आणि कारण तो मराठी भाषेतील खास व्यंजन आहे, तो इतर भाषेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. मग आणि त्यानंतर दोन वर्ण आहेत किंवा दोन थोडक्यात त्यांना आपण व्यंजन म्हणतो, परंतु ते संयुक्त व्यंजन म्हणून त्यांना ओळखलं जातं. क्ष आणि ज्ञ. याच्यामध्ये क, श आणि अ हे थोडक्यात झालं क्ष. आणि ज्ञ मध्ये कसं असतं, the, the, न, य आणि अ, म्हणजे या पद्धतीनं. आता आपल्याला सांगता येईल मग हे हे तयार झाला ज्ञ या पद्धतीनं. म्हणून मी एका याच्यामध्ये म्हणजे ह्या व्यंजनामध्ये इतरही काही व्यंजनं आहेत म्हणून त्यांचा संयोग त्या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून मग ते संयुक्त व्यंजने आहेत असं आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. त्यानंतर बघा आता या ठिकाणी जर पाहिलं तर स्पर्श व्यंजनाचे वर्गीकरण आपण या ठिकाणी पाहूयात. बघा, कारण ते उच्चारानुसार वर्गात विभागलेले आहेत. तर जाऊयात आता पुढे. स्पर्श व्यंजन पहिला वर्ग आपल्याला त्याचा पाहायला मिळतो तो म्हणजे कंठ्य. कंठ्यामध्ये जर पाहिलं तर कठोर वर्ण आणि मृदू वर्ण पहिले दोन, ह्या पाच बघा एक गोष्ट लक्षात घ्या, या हे जे पाच गट आपल्याला पाहायला मिळतात क चा, च चा, ट चा, त चा आणि प चा, तर या पाचही गटामध्ये पहिले दोन जे वर्ण आपल्याला पाहायला मिळत असतात तर ते नेहमी कठोर वर्ण आहेत, त्यांना अघोष म्हणतात. त्यानंतर जे चौथ म्हणजे इथं बघा त थ प फ या पद्धतीनं, आणि तिसरा आणि चौथा जे असतात त्यांना थोडक्यात आपण मृदू व्यंजने असं देखील म्हणत असतात. हे लक्षात आपण घ्यावं, याच्यावरती परीक्षेत प्रश्न पडलेले आहेत. त्यानंतर बघा इथं अनुनासिक आहेत, हे त्यांना घोष म्हणतात, परंतु आपण अनुनासिक हे मात्र लक्षात ठेवा. ंग, न, त्यानंतर ण, त्यानंतर न आणि म. आता हे आपण ंग जसं की वाङ्मयामध्ये वाङ्मय किंवा गंगा या शब्दामध्ये आपल्याला सांगता येतं, हे वाङ्मयाचं ंग या ठिकाणी पाहायला मिळेल. कसं या पद्धतीनं ग आणि हा जो आहे अनुस्वार जो आहे त्याचा ंग आणि अधिक गा म्हणजे हा झाला गंगा या पद्धतीनं. अशा पद्धतीनं हा उच्चार आपल्याला अनुस्वारात त्याचा म्हणजे ह्या हे जे अनुस्वार आहे इथं न लिहिता ह्या वरती अनुस्वारात गेलेला आहे. जसे की अजून पाहिलं तर चंचल हा शब्द आहे, तर याच्यामध्ये च अधिक न म्हणजे हे न आणि त्यानंतर अधिक च अधिक ल या पद्धतीनं म्हणजे हे चंचल या पद्धतीनं तयार होत असतं. याची जर फोड केली तर. परंतु मग आता पुन्हा याची आणखी बेसिकमध्ये च अधिक अ, मग पुन्हा मग न म्हणजे पुन्हा न, पुन्हा चन, पुन्हा अधिक च अधिक अ आणि पुन्हा अधिक ल, म्हणजे हे या पद्धतीनं. पण हे आपण एकंदरीत काय करतो इन शॉर्टमध्ये या ठिकाणी मी तुम्हाला हे ह्याला फोकस करायचं आहे या ठिकाणी म्हणून हे दाखवलेलं आहे. बघा त्या ठिकाणी आपल्याला सांगता येतं की की पहिले दोन व्यंजनं हे कठोर, दुसरे दोन व्यंजनं हे मृदू व्यंजन आणि शेवटचा जो असणार पाचवा तो अनुनासिक आहे. हे आपण या ठिकाणी वर्गवारी करून घ्यायची. आता त्यानंतर बघा उच्चारस्थानं जर पाहिले तर कंठवर्ण कोणते आहेत हे आपल्याला क ख ग घ ग, क पहिली क ची जी लाईन आहे ना, क ची लाईन ही क वरून कंठ्य, त्यानंतर मात्र इथं चची लाईन इथं च वरून बसते, इथं ती बसत ती ट्रिक बसत नाही लक्षात ठेवण्यासाठी. मग इथं काय करायचं, तालव्य, तालव्यवर काय करायचं, ताल आणि चाल हे शब्द आपण लक्षात ठेवायचे. ताल चाल म्हणजे च इथं काय होईल या ठिकाणी लक्षात येईल. मग तालव्यवर कोणती, च छ ज झ न, मग ही ताल आणि चाल या पद्धतीने आपण लक्षात ठेवायचं. आता मूर्धन्य बघा, इथं मूर्धन्य म्हणजे या ठिकाणी आपल्याला आता मूर्धन्य इथं आपल्याला लक्षात ठेवायचं की इथं मात्र ट ठ ड ढ न, ट ठ ड ढ न या पद्धतीने ही बसवायचं आहे हे मूर्धन्यासाठी. दंत्य, दंत, दंत त्या दुसऱ्या जे दंत आपण वापरणार आहेत, दंत असा शब्द वापरा म्हणजे यावरून आपल्याला त थ द ची लाईन पाहायला मिळेल. त्यानंतर औष्ठ्य, आता औष्ठ्य या ठिकाणी आपल्याला औष्ठ्यामध्ये प फ ब भ ब हे लक्षात ठेवायचे, कारण ओठामध्ये ती हालचाल पाहायला मिळत असते. प फ म्हणजे ओठांचा, दोन्ही ओठांचा त्या ठिकाणी स्पर्श होतोय, संगम होतोय आणि ते तयार होतोय. प फ ब भ म आणि इथं त थ द ध इथं दंत दाताचा, मूर्धन्य आपल्या मूर्धा जे आहे आपल्या टाळूचा जे एक भाग ट ठ ड ढ न, तालव्य आपली टाळूच मेन टाळू, मग च छ ज झ न, त्यानंतर कंठ्यामध्ये मग क ख ग घ ङ या पद्धतीनं. आता व्यंजनाचे विशेष वर्गीकरण या ठिकाणी उच्चारानुसार आणखी काही बघूयात. मग आता कठोर व्यंजनं जी आहेत ती आपण उच्चारात कंप कमी असतो, वर्गातील पहिले दोन वर्ण जे की आपण पाहिलं क ख च छ प फ, आणि मग इकडे परत श श स ही सुद्धा कठोर व्यंजनं आहेत. आता मृदू व्यंजनामध्ये जर आपण पाहिलं तर उच्चारात कंप जास्त असतो आणि वर्गातील तिसरे, चौथे आणि पाचवे वर्ण हे मृदू व्यंजनात पाहायला मिळतात. क ख ग घ ङ ज झ न, त्यानंतर ड ढ ण या पद्धतीनं आणि य र ल व ह ळ या पद्धतीनं हे जे आहेत हे मृदू व्यंजने आपल्याला पाहायला मिळतात. आता अल्पप्राण, अल्पप्राण जे आहेत उच्चारा उच्चारात हवा कमी बाहेर पडते. मग उदाहरण जर पाहिलं आपण तर क ग च ज म्हणजे पहिला आणि आपल्याला तिसरा पाहायला मिळतो. हे कसे असतात हे थोडक्यात अल्पप्राण आपल्याला याच्यात पाहायला मिळतात. महाप्राण जर आपण पाहिलं तर हे महाप्राण म्हणजे उच्चारात जास्त हवा बाहेर पडते, म्हणजेच वर्गातील दुसरे व चौथे. आणि आपण पाहिलेलं आहे बघा ख घ छ झ ठ ढ श स ह हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. एकूण असे चौदा पाहायला मिळतील बघा. त्यानंतर अनुनासिक परसवर्ण यांना आपण म्हणतो, जे उच्चार नाकातून होतो म्हणजे प्रत्येक वर्गातील शेवटचे वर्ण ङ ण न न आणि म या पद्धतीने. आता त्यानंतर स्वरादी आणि संयुक्त व्यंजने. इथं जर आपण पाहिलं तर ज्यांच्या आधी स्वर येतो, स्वर ज्याच्या आधी म्हणजे स्वरादी, नंतर दुसरे वर्ण येत असतात. अनुस्वार उच्चार नाकातून होतो, म्हणजे अनुस्वाराचे स्पष्टीकरण करताना त्याचे परसवर्ण शेजारचे अनुनासिक ओळखावे लागते. म्हणजे इथं पुढचं बघा, इथं या ठिकाणी गंगा, गंगा मी मग वरही दाखवलेले ग अधिक अ अधिक ग आणि त्यानंतर इथं अम म्हणजे इथं दाखवले, पण इथं त्याचं पूर्ण आणखी, पण हा अनुस्वार कोणता आहे तर तो ंगचा आहे, गंगा या पद्धतीनं. चंचल, चचा इथं अनुस्वार आहे, पण इथं हा अनुस्वार कोणता आहे तर तो नचा अनुस्वार आहे, चंचल या पद्धतीने आपल्याला सांगता येईल. आता त्यानंतर आहे विसर्ग, म्हणजे ह सारखा होतो उच्चार, तो कंठातून निघतो. संयुक्त व्यंजने बघा, क्ष, क श अधिक य आणि ज्ञ द अधिक न अधिक य अधिक अ या पद्धतीने आपल्याला सांगता येतात. बघा या ठिकाणी आपल्याला सांगता येईल, हे आपण लक्षात घेणं आहे ज्ञ. ओके, मग आता विशेष नियम, आता परीक्षेसाठी काय महत्वाचं आहे, रकारचे नियम. र हा व्यंजन म्हणून वापरला जातो तेव्हा पुढील तीन प्रकारे वापर लिहिण्यात येतो किंवा लिहिता येतो. सामान्य र म्हणजे क र अ म्हणजे क्र, याला आपण रकार म्हणजे हा रकारच आहे, रकार असं म्हणत असतो. क्रम, विक्रम, अक्रम, चक्रम या पद्धतीनं. त्यानंतर उकार म्हणजेच तो या पद्धतीनं खालच्या साईडला आपल्याला असा पाहायला मिळेल, तो र आहे. ट्र, ट अधिक र अधिक अ म्हणजेच ट्र, ट्रक, ड्रम, राय या पद्धतीनं. त्यानंतर ट्रे या पद्धतीनं. बघा जनरली हा म्हणजे इंग्रजी शब्दामध्ये हा पाहायला मिळतो जास्त. त्यानंतर रेफ किंवा याला आपण म्हणतो रफार, रफार सुद्धा असतो हा. बघा आता रफारामध्ये जर पाहिलं तर तो स्वराच्या अगोदर येत असतो. धर्म इथं बघा या ठिकाणी स्वरापूर्वीचा म्हणजे इथं र म आणि अ म्हणजे यांच्या अगोदर आलेला आहे, म्हणजे तो काय झाला रेफ म्हणतात त्याला किंवा रफार म्हणतात. जे व्यंजन आहे किंवा त्याच्यानंतर जे येणार स स्वर आहे त्याच्या अगोदर हे र येत येत असतं, म्हणून त्याचा उच्चार अगोदर इथं मच्या आणि अच्या अगोदर रचा उच्चार झाला, म्हणून मग त्याला आपण रेफ या ठिकाणी म्हटलं जातं. आता अर्धस्वर कशाला म्हणतात आणि उच्चार स्थान त्यांची काय आहेत. अर्धस्वर जे आहेत य, र, ल आणि व. आता यचं उच्चारस्थान आहे तालव्य म्हणजे ई ई प्रमाणे.
त्यानंतर र ह्याचं मूर्धन्य आहे, त्यानंतर ल हे दंत्य आहे आणि व हे दंतौष्ठ्य आहे. तर ही अर्धस्वर आपल्याला पाहायला मिळतात आणि हे त्यांचं उच्चार आपल्याला या ठिकाणी पाहिले. यचं तालव्य, रचं मूर्धन्य, दचं लचं दंत्य आणि वचं दंतोष्ठ्य. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी आपण एक बेसिक प्रकारे हे पूर्ण आपल्याला काय झालेलं आहे या ठिकाणी पूर्ण वर्णमाला आपण एक कमी वेळेमध्ये पाहिलेली आहे. तर नक्कीच या व्हिडिओचा आपल्याला फायदा होणार आहे परीक्षेमध्ये. या ठिकाणी आपण याच्यावरती जर प्रश्न आला तर आपण आता याचे उदाहरणं वेगवेगळे आहेत, ते आपण पुढे तुम्ही हे करू शकता. याचे काही प्रश्न आणि उत्तरं आपण याच्यावरती घेऊयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थांबूयात. धन्यवाद. पुन्हा घेऊन येऊयात दुसरा व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद. जर आपण आमच्या या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून घ्या. Thank you so much.